D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. चुंबळे यांच्या रंगपंचमीला आला रंग, पिंगळे यांचा हरपला रंग. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्यावर दाखल झालेला अविश्वास ठराव 15 विरुद्ध 0ने मंजूर झाल्यानंतर आज दिनांक 19 नवीन सभापती निवडीसाठी निवडणूक पार पडली. यावेळी सभापतीपदी कल्पना चुंबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सभापती पदासाठी माजी सभापती शिवाजी चुंबळे आणि कल्पना चुंबळे यांच्या नावांची जोरदार चर्चा सुरू होती. अखेर सभापतीपदी कल्पना चुंबळे यांची बिनविरोध निवड झाली. सभापती देविदास पिंगळे यांच्या मनमानी कारभाराला विरोध करत संचालकांनी एकत्र येत त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. पिंगळे यांच्या गटातीलच काही नाराज संचालक माजी सभापती शिवाजी चुंबळे यांच्या नेतृत्वाखाली आले आणि नव्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू झाली. याचा परिणाम म्हणून पिंगळे यांच्या विरोधात विशेष सभेत ठराव मांडण्यात आला, जो 15 विरुद्ध 0 अशा एकतर्फी मतांनी मंजूर झाला. या घडामोडीमध्ये काही संचालक सहलीवर गेले होते. मात्र मंगळवार दिनांक 18 दुपारी हे संचालक नाशिकमध्ये परतले होते. त्यानंतर आज सकाळी 11 वाजता थेट बाजार समितीच्या प्रशासकीय इमारतीत दाखल झाले. त्यानंतर सभापती पदासाठी अर्ज मागविण्यात आले असता कल्पना चुंबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सभापतीपदी निवड करण्यात आली.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते. सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह आणि आपल्या निकालाचे आणि मला सभापती करण्याचे सर्वात मोठे मानकरी गिरीश भाऊ महाजन यांचे मी सर्वप्रथम आभार मानते आणि सर्व संचालकांचे पण आभार मानते आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे पण आभार मानते. 73 वर्षानंतर आता महिला, प्रथम महिला म्हणून मला सभापतीपदाचा मान मिळाला आहे. मी सर्व संचालकांना आधी त्या सर्व संचालकांचे आभार मानते आणि त्यांना विश्वासात घेऊनच सर्व कामे होतील आणि महिलांना ज्या सुविधा मिळत नव्हत्या इथे मार्केटमध्ये, त्या सुविधांचा पहिला भर राहील आणि शेतकऱ्यांना पण न्याय दिला जाईल. भ्रष्टाचाराविरोध मी तर विरोधातच आहे भ्रष्टाचाराच्या आणि कोणी किती आरोप केले आणि काही केले तरी आमचं काम हे निरपेक्ष राहील आणि स्वच्छ राहील.
माजी सभापतींनी आरोप केले की